आपण पाहत आहात आपल्या शेतातील एक छानसा कलिंगड, जो किमान 5 किलोचा असायला पाहिजे. आपण बघतोय त्याची साईज आणि आपण त्याला कट करूया, बघूया कसं आहे करतोय. जर आतमध्ये किती लाल झालेला आहे. आपल्या विद्यार्थ्यांना घेऊन केलेला हा एक प्रयोग आणि अतिशय लाल. एकदा जोरदार टाळ्या वाजवा मित्रांनो. आपल्या मेहनतीला यश आलेलं आहे. बघा, छान. तर आपण बस बस. तर आपण ह्याचे एक एक खाप आपल्या विद्यार्थ्यांनाच देणार आहोत. पाहूया त्यांच्या चेहऱ्यावरचा आनंद किती छान. जेव्हा आपण मेहनत करतो, स्वतःच्या बागेतली फळं खातो, त्याचा एक आनंद वेगळा असतो. तर मित्रांनो, चला एक एक घ्यायला सुरुवात करा आणि त्याची चव सांगा. सर्वप्रथम कसा आहे हा सेंद्रिय पद्धतीचा हा एक छानसा केलेला प्रयोग. माझ्यासोबत आहे श्रीपाल, त्यालाही आपण देणार आहोत आणि खूप लकी आहे तो. आणि आपल्यासोबत आहे वेदांत आणि ग्रामपंचायतचा दादाही इथे आले का, ये इकडे पटकन, त्यालाही आपण देणार आहोत. ये ज्यांनी ज्यांनी विद्यार्थ्यांनी पाणी घातले आणि वाढवले आहे त्यांना तर धन्यवाद.